पालम तालुक्यात देखील मुसळधार पावसाने हजेरी लावली असून या पावसामुळे परिसरातील नद्यांना मोठ्या प्रमाणात पाणी आले आहे आणि त्यामुळे पालम तालुक्यातील सुमारे तेरा गावांचा संपर्क तुटला आहे. पालम तालुक्यात अनेक महसूल मंडळामध्ये जोरदार पाऊस होत आहे. त्यात या भागातील अनेक रस्त्यावर छोटे पूल आहेत. या पुलावर पाणी जात असल्याने गावचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. यामध्ये फळा, सोमेश्वर, उमरथडी, सायाळा, धनेवाडी, पुणे, अडगाव, नवलगाव, गणेशवाडी, तेजापूर, कांदलगाव, घोडा या गावाचा संपर्क तुटला आहे. पालम फळा लेंडी नदीवरून पुलाचे काम चालू असल्यामुळे या गावचा देखील संपर्क तुटला आहे. पावसाचं पाणी बहुतांश प्रमाणात शेतामध्ये साठलं गेलं आणि त्यामुळे शेतातील उभ्या पिकाचं देखील नुकसान झालं आहे. पीक हातचे जाणार आहे, त्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. प्रतिनिधी शिवाजी शिंदेसह मी Aboli Joshi, D L P news, Palam.